हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आज रेसिपी नाही, रुटीन नाही, काही अशा महत्त्वाच्या तुमच्या कमेंटवरच मी बोलणार आहे. तुरतमधल्या परवा मी कम्युनिटी टाकलेल्या आणि आधीमध्ये आलेल्या होता होईल तेवढ्या कमेंट मी घेणार आहे. त्यातनं पण आणि काही जर तुमच्या कमेंट राहिल्या तर जरूर तुम्ही सांगावं. थोडासा व्हिडिओ मोठा होईल. ज्याला जास्त लाईक आलेले आहे ती म्हणजे काय, तर तू म्हणते की मशीनला कपडे लावायच्या आधी ना ती कपडे भिजवायचे, तर ते कुठल्या लिक्विडमध्ये, तर जे मशीनला वापरतो तेच लिक्विड जे असतं ते तुम्ही वापरू शकता, कारण मशीनला मशीनचंच लिक्विड वापरावं लागतं. मी आधी पावडर वापरत होते, पण मला जेव्हा कमेंट आल्या ना की ताई पावडर योग्य नाही, मशीन म्हणजे जाम होते, तेव्हापासून मी लिक्विड किंवा मशीनचीच पावडर येते त्याच्यामध्ये तुम्ही भिजत घातले तरी पण चालतात. दुसरी कमेंट आहे, स्वामी सेवा करायची आहे, स्वामी सेवेमध्ये यायचं आहे, पण कोणतीही गोष्ट ठरवली की कधीच पूर्ण होत नाही, मग मी काय करू, सुरुवात कशी करू, मला काहीच समजत नाही, मग घरात पण खूप चिडचिड होते. आणि मला सांगा की जर कोणी नवीन असेल आणि स्वामी सेवा करायची असेल तर कशी सुरुवात करायची प्लीज. तर मी जसं काल पण सांगितलेलं आहे की नामस्मरणाला सगळ्यात आधी महत्त्व द्या. कधीही तुम्ही चांगली गोष्ट करताना काही पण वाईटच घडतं, कारण चांगली गोष्ट करणं तेवढं सोपं नाही आहे. करायला जाणं आणि त्याच्यामध्ये विना अडथळे सगळं होणं ते कधीच शक्य नाही. काही मिळवायचं असेल तर काही गोष्टी तुम्हाला ज्या असतात ते सामोरं जावंच लागतं. तशाच पद्धतीने तुम्ही सेवा करताय म्हणजे एक खूप पॉझिटिव्ह ऊर्जा तुम्ही घेताय, आणि जर ती ऊर्जा मिळवताना जर तुम्हाला काही गोष्टी आडव्या येत असेल किंवा काही गोष्टींचा त्रास होत असेल तर तुमची एनर्जी डबल लावा तिथं. तुम्ही समजून जा की ही गोष्ट करताना मला अडचण येत आहे, तर ही गोष्ट मला करणं गरजेचं आहे, मला ती गोष्ट मिळवणं गरजेचं आहे, एवढंच डोक्यात ठेवा आणि सेवेला सुरुवात करा. कितीही चिडचिड होऊ दे, काही प्रॉब्लेम येऊ दे, मागे सरू नका. तुमची सेवा जी आहे ती तुम्ही करत राहा. तुमचं सगळं जे आहे ते तुमच्या मनावरती आहे. मन खंबीर तर सगळं आहे, बाकी कशाला महत्त्व देऊ नका. सेवा करायची तर करा. बाकी अजून प्रश्न असे होते की नॉनव्हेजचा सगळ्यात मोठा प्रश्न तो जो मी याच्यावर मी कितीतरी वेळा सांगितलेला आहे व्हिडिओमध्ये, तरी पण तोच प्रश्न मला विचारला जातो ना की सेवा करायची आहे पण घरामध्ये नॉनव्हेज खातात. तर मी कायम सांगितलेले आहे, अजूनही सांगेन, खाणाऱ्यांना खाऊ द्या, ज्यांना खायचं आहे त्यांना अडवू नका, कारण कोण काय खायचं कोण काय नाही खायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, तो त्याचं ते स्वतंत्र आहे, तो ठरवेल. जसं कोणी काय लिहायचं खायचं हा त्याचा प्रश्न आहे. त्यामुळे घरातली जरी माणसं असेल, खाणार असेल तर खाऊ देत, फक्त गुरुवारी आणून म्हणजे गुरुवारी करून घालू नका. काही जणांच्यात असं असतं ना की नाही आम्हाला पाहिजे, तर मग घरात क्लेश करण्यात काही अर्थ नाहीये. तुम्ही सेवा करा, नामस्मरण करत राहिला तरी खूप असतं. मेरू श्रीयंत्र कुठून घेतलं, तर मी आमचे जे स्वामी आहेत त्यांच्याकडून घेतलेलं आहे, त्यांचा नंबर वगैरे मी दिलेला आहे. जरी पण कुणाला पाहिजे असेल तर आज कमेंट करा, मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नंबर देईन. पुन्हा वैभवलक्ष्मी व्रताला सुरुवात करायची आहे, पण म्हणजे खंड पडलेला आहे, पुन्हा करायचे आहे, तर तिथून पुढं करू का? खंड पडल्यानंतर तुम्ही तिथून पुढं नाही करू शकत, कारण खंड पडलेला तो पडलाच. तुम्ही नवीन करा, नवीन स्टार्ट करा, कारण खंड पडणं म्हणजे काय आहे तर तिथंच ते हे स्टॉप झालं आहे. एक दोन तीन शुक्रवार लागोपाठ खंड पडणं म्हणजे स्टॉप झालेला आहे. एखादा शुक्रवार ठीक आहे बाबा, काही अडचण आली, दुसरा पण ठीक आहे, पण जर असं लागोपाठ होत असेल तर पुन्हा नव्याने तुम्ही सुरुवात करा. कुंकुमार्चन केलेल्या कुंकवाचं पुन्हा काय करायचं तर पुन्हा पुन्हा ते वापरायचं आहे. रोज सकाळी तुम्ही त्यातलं कुंकू वापरू शकता. तुम्ही कधीही केव्हाही जर तुम्हाला लावायचं असेल तर ते कुंकू तुम्ही लावू शकता आणि त्याच कुंकवाने तुम्ही कायम अभिषेक करू शक म्हणजे करा. मी खूप साऱ्या गोष्टींची उत्तरं दिलेली आहेत, पण पुन्हा पुन्हा तेच प्रश्न आहेत. रेडी फ्लॅट घेताना कधी कधी बजेट असतं आपलं, पण वास्तुशास्त्रानुसार फ्लॅट नसतो, तर तो घ्यावा की नाही सांग ताई नक्की, कारण आम्ही फ्लॅट बघणार आहोत. तर माझं एक तुम्हाला सांगणं आहे की नव्वद टक्के तरी जो फ्लॅट घेचाल तुम्ही तो वास्तुशास्त्रानं बघा, पण पुन्हा मुंबईसारख्या सिटीमध्ये प्रॉपर वास्तुशास्त्र बसणं फार अवघड आहे. तिथे एक एक फुटाला महत्त्व असतं, कारण तुम्हाला माहीतच आहे. प्रयत्न करा वास्तुशास्त्रात बसण्याचा किंवा बसवण्याचा किंवा वास्तुशास्त्रानुसार मिळण्याचा प्रयत्न करा. जर प्रयत्न करून जर नाही मिळालं आणि जरी तुम्ही तो फ्लॅट घेतलेला आहे बाबा वास्तुशास्त्रानुसार त्याच्यात काही दोष असतील, तर मी एक सांगेन की तेवढ्या प्रमाणात तुम्हाला जे काही त्याचे उपाय असतील किंवा ती जी काही तुम्हाला सेवा असेल, कारण कसं असतं बघा की मनामध्येच आधी एक असतं की बाबा हां वास्तुशास्त्रात बसलेलं नाही आहे, मग त्या घरात राहायला उद्या गेला, काही छोटं मोठं झालं तर तुमच्या डोक्यात पहिला तेच येतं, भले ते कशामुळं काय होतं हे प्रश्न वेगळा आहे, पण तुमच्या डोक्यात सतत सतत तेच खेळतं की हां वास्तुशास्त्रानुसार नाही आहे म्हणून हे होते, म्हणून हे होते. म्हणून सांगेन की जरी तुम्ही नाविलाज असेल आणि तुम्ही वास्तुशास्त्राच्या विरुद्ध जर काही घेतलं तर तेवढ्या गोष्टींना जे जे काही उपाय असतात ते करून घ्या आणि सेवा त्या घरात सेवा सतत करत राहा. जरी काही प्रॉब्लेम असतात तर ते आपोआप दूर होतात. पण माझं सांगणं आहे की होता होईल तेवढं वास्तुशास्त्र जपा, पण काही ठिकाणी ते शक्य पण नाही आहे. कारण आता आपली मुंबईचीच आई, तिचं जर बघायला गेलं तर बऱ्याचशा गोष्टीत वास्तुशास्त्राचा फॉल्ट आहे, पण त्याला पर्याय नसतो, कारण तिथं पर्यायच नाही आहे. चिडचिड होते, खूप साऱ्या जणींचं हेच आहे की चिडचिड होते, मध्ये काही पण कारण असू दे चिडचिड होते, साहजिक आहे. रोजच्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी असतात, चिडचिड भरपूर होत राहते, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवर आपण चिडचिड करतो. पण मी जसं तुम्हाला कायम सांगते की तुमच्या मनावर जर तुमचा ताबा असेल तर चिडचिड होत नाही. मग समोरचा कितीही मोठा काही काहीही असू दे, तर संयम हा खूप महत्त्वाचा असतो. कारण ह्या कमेंट मला भरपूर येतात की ताई चिडचिड भरपूर होते, मग कधी मुलांवरून होते, कधी काही गोष्टींमुळे होते, कधी खूप प्रॉब्लेम असतात म्हणून होते. तर याला सगळ्याला मन तुमचं ताब्यात ठेवणं गरजेचं आहे, त्या मनावरती कंट्रोल घालणं म्हणजे एक लगाम घालणं गरजेचं आहे. कारण राग आणि भीकमाग असतो, त्यामुळे रागाच्या भरात कधीही चिडचिड करून जर तुम्ही काही करायला गेला तर तुमच्या हातून ते चुकीचंच घडणार आहे, कधीच ते सरळ घडणार नाहीये. तुम्ही डोक्यात एवढं गोष्ट ठेवा की हे सगळं जे आहे घर, प्रपंच, परिवार हा मला शेवटपर्यंत न्यायचा आहे. मग तात्पुरत्या रागा रागाने किंवा तात्पुरत्या चिडण्याने राग आला, एक काम करा, शांत बसा, पूर्ण शांत बसा, थोडासा विचार करा, ती गोष्ट का घडते, कशामुळं घडते, त्याच्या मागची कारणं जी आहेत ती जरूर बघा आणि मग ठरवा की बाबा ही चिडचिड जी होत आहे ती मी स्वतः करून घेत आहे का चिडचिड करण्याजोगं तेवढं पुढं काय आहे. कितीही पुढं काहीही असू दे, कंट्रोल जे आहे ते आपल्या स्वतःपाशी आहे. दुनिया काहीही करू शकत नसते. जे काय आहे ते आपल्या मनावर आणि आपल्यावर असतं ताईनो. मी कायम तुम्हाला शेवटपर्यंत हेच सांगेन. तुम्ही म्हणता हा कुठला उपाय सांग, उपाय काही करू शकत नसतात. तुम्ही जर खमके असेल आणि तुमच्यामध्ये जर तेवढी ताकद असेल की समोरच्या गोष्टीला जर पचवायची, तर कुठल्या उपायाची तुम्हाला कधीच गरज लागणार नाही. कारण तुमच्या मनाला जर तुम्ही सगळ्या गोष्टी जर केल्या ना कंट्रोलमध्ये, तर काय गरज आहे कुठल्या उपायाची. मी हे स्पष्ट एवढ्यासाठी बोलत आहे कारण कुठल्या उपायाने कुठलं काय होतं याला माझा विरोध आहे. फक्त एवढंच आहे की तुम्ही काय जे काय करचाल उपाय, आता उपाय तर याच्यासाठी माझ्याकडे नाही आहेत, फक्त मी एक सांगेन सेवा आणि नामस्मरण. याने काय होतं ना की तुम्हाला त्या गोष्टी सावरण्यासाठी थोडं का होईना तुमची पॉझिटिव्ह ऊर्जा जी असते ती लागते आणि त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना त्या तुमच्या मनाजोग्या होतात. आणि एक कमेंट जी सध्या खूप जास्त येत आहे, जी सगळ्यात जास्त येते, खूप सारी म्हणतात का गप्प आहे, सांगत का नाही आहे, बोलत का नाही आहे, तर ती कमेंट अशी होती की ताई दादा कुठे आहे, दादा दिसत नाही. त्याबद्दल भरपूर कमेंट आलेले आहेत की दादा कुठे आहे, दादा दिसत नाही आहेत. तर मी जसं तुम्हाला म्हणलं, खूप गोष्टी ज्यावेळेला मी इग्नोर मारते, खूप गोष्टींची मी ज्यावेळेला उत्तरं देत नसते, मी तिथं गप्प असते, तर त्याच्यामागं कधी पण काही पण कारणं असतात. आता माझी जी जुन्या ताई आहेत, माझी जुनी फॅमिली आहे ना, त्यांना सगळं माहीत असतं की जेव्हा दादा दिसत नसतात तेव्हा दादा कुठल्या कामात बिझी असतात, काय बिझी असतात हे त्यांना माहीत आहे. पण हो, नवीन ताई आहे, साहजिक आहे, मी काय त्यांना चुकीचं म्हणत नाही आहे, पण मी सांगेन लवकरच. फक्त एवढं सांगेन की दादा सध्या कामामध्ये त्यांच्या व्यस्त आहेत, बिझी आहेत, त्यामुळे ते तुम्हाला दिसत नाही आहेत. बाकी काही नाही, बाकी सगळं ओके आहे. ताई देवपूजा करताना कोणत्या बाजूला तू तोंड करून बसतेस आणि तसं का बसतेस, प्लीज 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 एकदा सांग. आणि त्या खाली पूजेच्या ताटात दोन दिवे का लावते, देवाची मांडणी, मी ते व्हिडिओ शेअर केलेले आहेत. ते यंत्र जे दोन आहेत ते कशासाठी, तुम्ही दारात आणि तुळशीत कोणता दिवा लावता, दाखवत जाणार तेलाचा की तुपाचा, दोन्ही टाईम दिवे लावता, सकाळ संध्याकाळ पण बाहेर. सगळ्या प्रश्नांची या उत्तरं मी व्हिडिओमधून दिलेली आहेत. फक्त एवढंच आहे एक प्रश्नाचं उत्तर, ते म्हणजे काय, तर तुम्ही कुठल्या दिशेला तोंड करून पूजा करता, तर मी ना उत्तरेला तोंड करून पूजा करते. मला याच्याबद्दल खूप कमेंट आलेले होते की का उत्तरेला का तोंड, तू देवासमोर का तोंड करत नाहीये. तर जागा तेवढा पहिली गोष्ट तिथं सवय लागलेली आहे, कारण तिथं जसं तुम्ही पाहिले ना की जागा कमी होता ना, त्यामुळे स्वतःचा जर अनुभव बघायला गेला तर मी ज्या वेळेला उत्तरेकडे तोंड करून देवपूजा केलेली आहे तर मला एक पॉझिटिव्हिटी जी आहे ती मिळत राहते. मला माहीत नाही आहे, मी जसं काय म्हणते की काही अनुभव असतात त्या अनुभवावरनं खूप गोष्टी आपण करत राहतो. आता इथं जास्त काही प्रॉब्लेम नाही आहे, तरी पण जी मला ती सवय आहे ना, मी त्यानुसारच इथं पण देवपूजा करते. दोन दिवे तर आम म्हणजे आता आमच्याकडे तरी ना दोन दिव्याशिवाय पूजा केली जात नाही. म्हणजे दोन दिवे जे असतात ते ताटामध्ये लावलेच जातात आणि पूजा केली जाते. आमच्यात असं म्हटलं जातं की एका दिव्याने पूजा करू नये. म्हणजे एक दिवा आहे, मग ते देवाचा असू दे आरती किंवा एखाद्या माणसाला ओवाळायचं असू दे किंवा काही असू दे, दोन दिवेच लावावे, एका दिव्यावर करू नये. प्रगती झाल्यावर लोक जळतात, कसं सामोरं जायचं? आम्ही साधी गाडी घेतली तरी पण लोक जळतात. ही बऱ्याच जणांची तक्रार आहे की प्रगती झाल्यावर लोक जळतात. तर हो, साहजिक आहे. कारण कसं असतं बघा की प्रगती कोण करतं आणि कोणाची प्रगती डोळ्यावर येते. जो श्रीमंत आहे तो जर श्रीमंत होत गेला तर त्याचं एवढं डोळ्यावर येत नाही. आज तुम्ही माझ्यावरनंच उदाहरण घ्या, आज तुम्ही मला समोर ठेवा की मी माझ्या काही स्टोऱ्या शेअर केलेल्या आहेत ज्याच्यामध्ये मी तुम्हाला माझी सगळी आधीची परिस्थिती मी सांगितलेली आहे, काय होतं लाईफमध्ये, काय नव्हतं लाईफमध्ये, सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या होत्या, बरोबर आहे. मग त्याच्या ह्याच्यामध्येच तुम्ही बघा की जर प्रगती झाल्यानंतर जर लोक जळतात तर ते कोणावर जळतात? जो शून्यातून स्वतःचं निर्माण करतो त्याच्यावरच जळतात. याचं कारण एक आहे की श्रीमंताने एक गाडी घेऊ दे नाही तर दहा गाड्या घेऊ दे, लोक काय म्हणणार आहेत, अरे तो श्रीमंत आहे, त्याला काय झालं घ्यायला, घेतली असेल. पण जो झिरोतला व्यक्ती आहे आणि त्याने एक गाडी साधी जरी आणून उभा केली तरी दहा जणांच्या ते डोळ्यावरती येतं. हे मनुष्यधर्मच आहे, हे समाजाचा नियमच आहे. आणि समाजामध्ये कोण आहे? समाज म्हणजे आपण आहोत. मग आपण प्रत्येकानं जर हा विचार केला की समाजाचा भाग मी पण आहे, त्या समाजामध्ये मी पण येतोय, मग मी कसं वागायला पाहिजे, मी काय करायला पाहिजे. जर प्रत्येकानं हा विचार केला की हां एखाद्यानं प्रगती केली, एखाद्याने गाडी घेऊ दे, काही घेऊ दे, मला जळायचं काम नाही आहे, कारण का ते त्याच्या नशिबानं आलेलं आहे. हा जर प्रत्येकानं विचार जर केला तर कोणी कोणावर जळणार नाही आहे. पण जसं म्हणलं की समाज तसा नाही आहे. आणि मी कायम म्हणत आलेले आहे की समाजामध्ये जवळजवळ सत्तर टक्के लोकं अजूनही चांगली आहेत, सत्तर टक्के लोकं चांगली आहेत आणि तीस टक्के लोकं जी असतील ती थोडीशी म्हणजे आता जे काही गुन्हेगारी घडत आहे कुठलीही असू दे त्याच्यामध्ये ते तीस टक्के लोकं येतात. जे काही विकृती घडते, जे काही चुकीचं घडतंय त्याच्यामध्ये ते तीस टक्के येतात. पण सत्तर टक्के चांगली आहेत. मग त्या सत्तर टक्क्यामध्ये आपण बसायचं आहे का त्या तीस टक्क्यामध्ये आपण बसवाय बसायचं आहे, हा आपला पर्सनली स्वतःचा विचार पाहिजे. त्यामुळे कोणी कोणाचं काय घेतलं लोकं जळतात, कोणी कोणाची प्रगती झाली जळतात, तर जळू दे. मी एक सांगेन की ते आणि जळतील त्याच्यासाठी प्रयत्न करत राहा, पण फक्त इग्नोर करायला पाहिजे. कारण का ते त्यांचं मन आहे, ते त्यांच्या मनाचं काम करतात, त्यांच्या मनात ते जळतात किंवा कशाही पद्धतीने ते जळत असतील, काही असेल. माझं फक्त एक सांगणं आहे, आणि मी जे केलेलं आहे आत्तापर्यंत, मी जे करत आलेलं आहे ते सांगते मी, की कधीही आपला विरोधक कोणी असू दे. आता विरोधक हा गल्ली बोळात सगळीकडे असतो. आता तुम्ही जिथं राहता, तुम्ही ज्या तुम्ही ज्या एरियामध्ये राहता, तुम्ही ज्या कॉलनीमध्ये राहता किंवा तुम्ही ज्या गल्लीमध्ये चाळीमध्ये राहता, तिथे एक दहा लोकं जर चांगले असतील तर एक दहा लोकं तुमचे विरोधक असणारच आहेत. कुठंही जा, कुठेही जा, जर एका घरात राहणारी चार पाच माणसांमध्ये जर मतभेद असतील तर तुम्ही विचार करा, तुम्ही समाजात, तुम्ही गल्लीत, गावात जिथं राहताल तिथं विरोधक हे असणारच आहेत, तुमच्यावर जळणारेही असणारच आहेत, तुम्हाला त्रास देणारेही असणारच आहेत. ते त्यांचं काम करतात, तुम्ही तुमचं काम करत राहा आणि तुम्ही जेवढं ते करतात त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही मेहनत करत राहा. आज एक गाडी आणली म्हणून जळतात, उद्या दोन गाड्या यायची स्वतःची ऐपत ठेवा. उद्या दोन गाड्या माझ्या दारात कशा येतील त्याच्यासाठी तुम्ही मेहनत करा. एकाच्या जागी दोन आली अजून जळतील, जळवत ठेवा. मला त्रास होतो, तुम्हाला का त्रास होतो? तुम्ही का त्रास करून घेताय? तुम्ही तुमचं काम करा ना, ते त्याचं काम करताय, तुम्ही तुमचं काम करा. तुमचा वेळ जो आहे तो तुम्ही तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला लावा. तो त्याचा वेळ जो आहे त्याचं पदरचं खातो तो, आणि तो वेळ जो आहे तो तुमच्या जळण्यावर घालवतो. त्याच्या आयुष्यामध्ये आहे झिरो, त्याच्या आयुष्यामध्ये काहीच नाही आहे, कारण का तो वेळ तुमच्या मागे जातोय आणि तुम्ही पण जर त्यांच्या मागे जो तो वेळ घालवत बसला तर मग काय आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या कामाला महत्त्व द्या. एकाच्या जागी दोन करा, दोन्हीच्या जागी तीन कसे होतील याच्यासाठी मेहनत करा. आणि एक कमेंट जी काल आलेली होती, आता बघा मी काही कमेंट घेतलेल्या आहेत, अजून काही कमेंट ज्या आहेत त्या मी एखाद्या व्हिडिओमध्ये घेईनच आणि त्यातनं पण तुमच्या आणि काय असतील तरी पण तुम्ही कमेंट करा, कारण कमेंट भरपूर आहेत. जसं मी म्हणलं की मी एक स्पेशल व्हिडिओ एवढ्यासाठी बनवला कारण काही ताईंचं असं असतं ना की त्या गोष्टीवर व्हिडिओ बनवून सुद्धा पुन्हा आणि कमेंट असतात मला, म्हणून बनवलेला आहे. तर अजून एक कमेंट अशी होती की जो प्रश्न मला कालच करण्यात आलेला होता की तुझा यूट्यूबमधला गुरु कोण आहे, कोणामुळे तू यूट्यूबची सुरुवात केली, सपोर्ट तुला कोणी दिला, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्हाला ऐकायला आवडतील. तर यस, मला पण सांगायला आवडेल. पहिली गोष्ट, जर यूट्यूबमध्ये सपोर्ट कोणी दिला ही हा जर पॉईंट येत असेल तर ते तुमचे दादा आहेत. तुमच्या दादांमुळे मी यूट्यूबमध्ये काम करू शकले, यूट्यूबमध्ये काम करत आहे. सगळ्यात बिग सपोर्ट जो असेल तो तुमच्या दादाचा आहे. आई, आजी, फॅमिली जी असते ना त्यांची खूप साथ मिळालेली होती, त्यांनी पण खूप सारा सपोर्ट केला. जसं मी काय म्हणत आलेले आहे की माझ्या आयुष्यातला पहिला गुरु जो आहे तो आई, आजी आहे, आई आहे आणि नंतर तुमचे दादा येतात आणि त्याच्यानंतर आता जे काय आहे ते माझी यूट्यूब फॅमिली आहे. गुरु भरपूर आहेत, देवाची तेवढी कृपा भरपूर आहे की आयुष्यामध्ये गुरु भरपूर दिलेले आहेत त्यांनी, ज्यांच्या थ्रू मी शिकत आहे, शिकवत आहे आणि स्ट्रॉंग उभी आहे. त्यामुळे तू यूट्यूबमध्ये आली म्हणजे तुला कोणी सुचवलं तर यूट्यूबमध्ये यावं आणि काम करावं याला सुचवलं एक असंच होतं, योगायोग म्हणा. तर आज बऱ्याचशा गोष्टी मी क्लिअर करेनच. मी जसं परवा पण एक व्हिडिओ बनवलेला होता ज्याच्यामध्ये ना मी सांगितलेलं होतं की आम्ही तीन लेडीज होतो, तीन लेडीजना आम्ही म्हणजे एक चांगलं चालू होतं, जे आपलं आधीचं घर आहे ना त्या आधीच्याच घरात होतो तेव्हाच, आणि आमचं सगळं चांगलं चालू होतं, म्हणजे हसून खेळून बोलून. बाकीची जी होती वाकडी ती वाकडीच होती. मी त्यावेळेला ना काही व्हिडिओ बघायचे यूट्यूबला, म्हणजे असे बरेचसे व्हिडिओ असायचे, असं नाही की बाबा मी एकाचेच बघायचे, पण मी खूप साऱ्या गोष्टी बघत होते. आपलं आधीचं घर आहे ना त्या घरात आल्यानंतर ना तुमच्या दादांनी मला एक मोबाईल घेऊन दिलेला होता ज्याची प्राईस होती दहा हजार रुपये.
आणि तो मोबाईल घेतल्यानंतर मग दुपारचा काही वेळ मिळेल तो वेळ मी काही मोबाईलला बघत बसली तर मी पहिल्यापासून एक तर धार्मिकतेचे व्हिडिओ, एक तर कामाधंद्याचे, कारण मला कामाधंद्याची सवय आहे, एक तर रेसिपीचे किंवा मोटिवेशन असे काय असेल ना तर ते बघत राहायची मी बऱ्याचशा गोष्टी. मग ते बघत राहायची. मग ज्या आम्ही तीन बायका होतो ना त्यातली एक जण होती, आपल्या सहज असं बसता बसताना तिनं मला बोललेली होती की ताई तुम्ही पण करा ना हे, तुम्ही पण करा ना हे, तुम्ही करू शकता, तुम्ही चांगलं करू शकता, असं तसं ती म्हणत होती. आणि त्यावेळेला आम्ही हासिक मजाकमध्ये घ्यायचो, कारण त्यावेळेला डोक्यात असं कुठंच नव्हतं की नाही बाबा नाही मी करू शकत, नाही मला करायचं, काय गरज आहे किंवा कशाला काय, अशा खूप साऱ्या गोष्टी आमच्या व्हायच्या चेष्टेमध्ये. पण असं इग्नोर मारायचो. त्यामुळे त्यावेळेला असं काही डोक्यात नव्हतं की बाबा हा करावं काय. त्याच्यानंतर जवळजवळ दोन वर्षाचा काळ गेला असेल, दोन वर्षाचा काळ गेला असेल आणि मी बघत होते आणि मी ज्या ज्या बायकात होते ना त्यांना पण दाखवायचे, हे बघा हे बघा. त्यामुळे कधी कधी समोरची व्यक्ती आणि मी आम्ही दोघं मिळून बघायचो. कधी कधी मी त्यांना लिंक पाठवायची, एखादे मला चांगले व्हिडिओ आवडले तर मी त्यांना लिंक पाठवायची, हिचे व्हिडिओ बघ, तिचे व्हिडिओ बघ, अशा खूप साऱ्या गोष्टी करायच्या. जे चांगले व्हिडिओ असायचे ते मी म्हणजे माझ्या भाऊजांना सुद्धा व्हिडिओ पाठवायची की हे बघा ते बघा, हे छान आहे ते छान आहे, अशा पद्धतीने हे करत होते. त्यामुळं यूट्यूब हे मी बघतच होते. मग तो जो दहा हजाराचा जो मोबाईल होता ना तो गेला चोरीला. मग त्याच्यानंतर तुमच्या दादानी मला दुसरा जो मोबाईल होता तो पंचवीस हजाराचा जो मोबाईल होता तो घेऊन दिला. तो माझ्यासाठी मोबाईल खूप लकी लागला सांगेन, कारण माझ्या काय असं डोक्यात नव्हतं की करायचं वगैरे, पण तो मोबाईल लकी लागला. त्याच्यानंतर मग एक दोन वर्षाचा काळ असाच गेला आणि दोन वर्षाच्या ह्याच्यानंतर ना काही अशा घटना घडल्या. आता मी सांगितलेलं आहे खूप वेळा, काही अशा घटना घडल्या की जे आम्ही होतो, बरेच काय काय झालं, बरंच वांदं झालं, बऱ्याच काय काय गोष्टी झाल्या. जे म्हणतात ना की कसं तरी सगळं व्यवस्थित होतं ते सगळं विस्कटलं काही कारणास्तव. असं नाही की ते दोन फॅमिलीचं प्रॉब्लेम होता, नाही, तिसऱ्या लोकांमुळे ते झालेलं आहे, पण जाऊ दे, आपल्याला काय तो हे करायचं नाही. तर त्यावेळेला मग मनामध्ये एक म्हणतात ना की असं होतं ना की जेव्हा तुमचं काय तर घरगुती होतं भांडण किंवा तुमचं कधीही काही होतं ना त्यावेळेला तुम्ही एकटं पडता. मी त्यावेळेला एकटी पडलेले होते, कारण मी बराचसा काळ, भले मी भाड्याच्या खोलीत होते तेव्हा एकटीच होते, पण त्यावेळेला विघ्न मागं होते आमच्या भरपूर. पण चांगल्या काळात आल्यानंतर म्हटलं माणसं म्हणून सगळी चांगली राहूया, पण त्यावेळेला पण तो प्रॉब्लेम झाला. मग दो मी जवळजवळ तीन वर्ष चांगली घालवलेली होती, हसत खेळत बोलून फॅमिलीमध्ये. मग पुन्हा मला असं एकटा पण पडलं ना की जो तो ज्याच्या त्याच्या कामात, कोण कोणाकडे वाकून सुद्धा बळे बघेना, कोण कुणा कुणाकडे वळून सुद्धा बघेना. तुमच्या दादा सकाळी गेले की संध्याकाळी यायची, मुलं शाळेला जायची, मी एकटी पडत होते. मी खूप वेळा एकटी पडायचे. त्यावेळेला मग मी विचार केला की मला काहीतरी करणं गरजेचं आहे, काय करायचं. त्यावेळेला मला ती गोष्ट लक्षात आली की मी या गोष्टी करू शकते. आणि मला जो त्यावेळेचा दिलेला जो सल्ला होता ना, त्यामुळे माझ्या यूट्यूबमधला गुरु भलेही तो कसाही असू दे, भले तो म्हणजे आज आज माझ्या नजरेत त्याची व्हॅल्यू काहीही असू दे, पण मला यूट्यूबमध्ये ताई तुम्ही हे करू शकता जी शब्द बोलणारी आहे, मी तीच तिचे फार मनापासून आभारी आहे की माहीत नाही तिनं कसं बोललेलं होतं, काय बोललेलं होतं. भले आज खूप साऱ्या गोष्टी मन सगळ्या गोष्टी बिघडलेल्या असतील, बदललेल्या असतील, पण त्या एका शब्दामुळे मी ठरवलेलं होतं की हां, ही त्यावेळेला गोष्ट बोललेली, आपण हे करू शकतो तर आपण यामध्ये येऊया, म्हणून मी यूट्यूबमध्ये आलेले होते. म्हणजे सांगायचं एवढंच आहे की तुमचा एखाद्या गोष्टीत तुम्ही एखाद्या गोष्टीत यशस्वी होता त्यावेळेला जरुरी नाही आहे की तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या की एखादा माणूस खूप चांगला असावा आणि तो माणूस तुमचा गुरु असेल असं नसतं. कधी कधी ज्या माणसाचं तुम्हाला पटत नाही किंवा ज्या माणसा माणसाबद्दल तुमच्या मनात काही राग असेल किंवा काही पण असेल तो सुद्धा माणूस तुमचा गुरु बनतो. कारण कधी बनतो, जसं मी म्हणलेलं होतं की हे घर जे उभा राहिलेलं होतं, हे घर उभा करण्याच्या मागं पण तीच व्यक्ती होती, तीच व्यक्ती होती. कारण तीच व्यक्ती मला जी बोललेली होती की ज्या घराकडे बोट करून जी बोललेली होती की एवढी पण तुझी नाही, तर त्या गोष्टीसाठी मी दिवस रात्र केलेला होता. म्हणून मी सांगेन की आत्ता ह्या पाच सहा वर्षात जी काय माझी प्रगती झाली असेल त्याच्यामागे ती व्यक्ती आहे. हे जे घर उभा राहिलेलं आहे ना, त्या व्यक्तीमुळेच उभा राहिलेलं आहे. यूट्यूबमध्ये मी जे आलेले आहे ती त्या व्यक्तीमुळेच आलेले आहे. म्हणून भले तुमचा त्या व्यक्तीबद्दल कितीही राग असू दे, पण आपण कायम त्याचे आभार मानत राहावे. कारण तो कसा बोलला, काय बोलला याला महत्त्व कधीच नसतं. मी तुम्हाला कायम सांगते की तुम्ही काय घेता त्याला महत्त्व असतं. काय घेता तुम्ही? तुम्ही त्या व्यक्तीतून तो बोलला म्हणून तुम्ही राग होऊन, उग्र होऊन त्याला प्रत्युत्तर देणं, त्याला भांडत बसणं, त्याच्याशी झुंबड खेळणं ह्या गोष्टी करता, तर त्या गोष्टीसाठी तुमच्या त्यानं बोट ठेवलेलं आहे, त्या गोष्टी मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, हे ज्याच्या त्याच्यावर अवलंबून असतं. तर मी कायम त्या व्यक्तीकडून ह्याच गोष्टी घेतलेल्या आहे. प्रश्नांचं तुम्हाला उत्तर मिळालं की माझ्या यूट्यूबमधला गुरु कोण आहे. आता तुम्हीच ठरवा गुरु कोण आहे आणि कोणामुळे मी यूट्यूबमध्ये सक्सेस झाले ते तुम्हाला सांगितलेलंच आहे. कमेंटची तुम्हाला उत्तर दिली जी माझ्या यूट्यूब फॅमिलीला देणं गरजेचं होतं आणि मी तुम्हाला कायम सांगितलेलं आहे की तुमच्या कमेंटला मी उत्तरं देईन, बाकीची मला उत्तरं द्यायची गरज नाही. ती आपल्या कृतीतून आपण लवकर उत्तर देणार आहोत. खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत स्वामी समर्थांच्या कृपेने आपल्या बाजूने होत आहेत, अजून पन्नास टक्के होतील तेव्हा तुम्हाला ते बघायला मिळेल. असो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.